हे आम्ही गुजरातला वगैरे पाठवतो. गुजरातला, कर्नाटकला आता सध्या ऑर्डर गेलेली आहे.
अच्छा, इतक्या लांबून लांबून आपले सेल ऑर्डर येतात.
हां हां, ऑर्डर येतात. हां, हा जो चेहरा आहे, चेहऱ्याची जी डिझाईन आहे त्याला ते मोस्टली अमरावतीमध्ये
हां हां हां.
याला खळी वगैरे आहे,
डिझाईन झाले.
अच्छा, हां हां.
ह्याच्यामध्ये पण दोन प्रकार येतात, तो लेन्सवाला आहे, विदाऊट लेन्सवाला आहे.
त्यामुळे त्याला
हा लेन्सवाला आहे.
हां, हा विदाऊट लेन्समध्ये आहे.
एक साईज प्रकार आहे अमरावती साईज, त्याचा एक पाय पुढे असतो आणि सेफली जातात.
म्हणजे जसे व्हॉट्सअपवरती वगैरे जर तुम्ही ॲड्रेस पूर्ण शेअर केला तर तसे त्या हिशोबाने तुम्हाला येतील ते.
बरं. ये आणि
ह्याच्यामध्ये आपल्याकडे डबल पाटामध्ये पण आहे, ज्यांना डबल पाट हवे असतात ते डबल पाटामध्ये आहे.
आणि ही वजनाला हलकी असते आणि वॉशेबल मटेरियल आहे, ब्रेक व्हायचे चान्सेस नसतात. हे ऑप्शनल ब्लाऊज असतं. तुम्हाला जर तुमच्या साडीचा कुठला मॅचिंग ब्लाऊज घालायचा असेल तर ह्याचे हात सेपरेट होतात. 3.5 फुटापासून 4.5 फुटापर्यंत आपल्याकडे हाईट्स अवेलेबल आहेत. आणि
फायबरचं फक्त आम्ही डिलिव्हर करतो.
अच्छा,
POP break होते डिलिव्हर करताना, त्यामुळे आम्ही फायबरचं डिलिव्हर करतो.
बरोबर. बरोबर. नमस्कार, स्वागत आहे तुमचं ADiti VIshal ह्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आज मी तुम्हाला घेऊन आलेले आहे खांदा कॉलनीमध्ये. माझ्या मागे तुम्ही पोस्टर बघताय, गणपती आलेले आहेत आणि त्यासोबत गौरींचं पण आगमन होणार आहे. तर त्यासाठी आजची ही व्हिडिओ आहे. आज आलेलो आहोत आपण ज्योतिर्लिंग कलाकेंद्र इथे. इथे आपल्याला मिळणार आहेत गौरींचे मुखवटे, साड्या, दागिने, ते पण उत्तम दरात. तर आता आपण बघणार आहोत की काय कसा दर आहे. तर पहिला म्हणजे हे ज्योतिर्लिंग कलाकेंद्र आहे, ते आहे खांदा कॉलनी सेक्टर 7मध्ये वन वर्ल्ड साईरामा बिल्डिंग आहे, प्लॉट नंबर 1 इथे. तर चला जाऊया आपण ज्योतिर्लिंग कला केंद्रामध्ये. आता गौरींचे मुखवटे, साड्या आणि दागिने कोणत्या किमतीत आपल्याला मिळणार आहे आणि दागिने, साड्या आणि गौरींचे मुखवटे आहेत ते कसे मिळणार आहेत, काय रेट आहे, हे बघण्यासाठी तुम्हाला ही व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघायला लागेल. तर चला जाऊया ज्योतिर्लिंग कला केंद्र इथे. तर कला केंद्रामध्ये जाण्याआधी महत्त्वाची सूचना तुम्हाला दिसते की इथे बुकिंग सुरू आहे. तर तुम्हाला ही व्हिडिओ बघून ज्यांना कोणाला गौरींचे मुखवटे, दागिने घ्यायचे असतील तर त्यांनी लवकरात लवकर बुकिंग करा, कारण लवकरात लवकर जो बुक करणार त्यांनाच आपल्याकडून ह्या शॉपमधून गौरींचे मुखवटे मिळणार आणि घरपोच मिळणार. तर चला जाऊया आता, मस्त मस्त दागिने आहेत आणि तर गणपती बाप्पाचं आगमन होणार आहे आणि त्याच्यासोबत गौराईचं पण आगमन होणार आहे. आणि तुम्ही इथे बघताय की मस्त मस्त गौराई सजवलेल्या आहेत, छान छान अशा गौराई आहेत आणि वेगवेगळ्या पॅटर्नमध्ये आपल्याला इथे गौराई मिळून जाणार आहेत. तर कसं रेट आहे, काय आहे ते पण आपण बघणार आहोत. तर चला आता जाऊया ज्योतिर्लिंग कला केंद्रामध्ये, पण त्याआधी गणपती बाप्पाच्या आशीर्वादाने आपण ह्या व्हिडिओला सुरुवात करूया.
तर चला आता जाऊया ज्योतिर्लिंग कलाकेंद्र ह्यामध्ये. नमस्कार मॅडम, तुमचं नाव?
नमस्कार, किरण जाधव.
अच्छा, आणि तुम्ही हे ज्योतिर्लिंग कलाकेंद्र जे आहे ते कधी स्टार्ट केलेलं आहे?
18 वर्ष जुनं आहे हे सगळं.
अच्छा, 18 वर्ष जुनं आपलं हे ज्योतिर्लिंग कलाकेंद्र आहे. आणि इथे आपल्याला दिसते की गौरींचे मुखवटे म्हणजे गौरी ज्या आहेत त्या सजवलेल्या पण दिसत आहेत. तर आता आपण त्यांच्याकडून माहिती करून घेऊया की काय काय आहे.
हे गौरीचे मुखवटे आहेत, हे फायबर मटेरियलमध्ये आहेत.
तर हां, अच्छा, हां.
तसेच POPमध्ये पण आहेत आपल्याकडे.
हम्म, हम्म, हम्म.
फायबरमध्ये हा अमरावती पॅटर्न आहे. ह्याच्यामध्ये छोटी साईज, मोठी साईज आणि लेन्स आहेत ह्यांच्या डोळ्यांमध्ये.
अच्छा, ही ओरिजिनल लेन्स आहेत का?
हां, लेन्सवाले पण आहेत आपल्याकडे.
हां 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 हां. अच्छा, हां हां. आणि मग फक्त आपल्याकडून मुखवटेच घेऊन जातात की पूर्ण बॉडी?
नाही नाही, आपल्याकडे फुल बॉडी आहे, हाफ बॉडी आहे, सगळ्या प्रकारच्या बॉडी.
हम्म, हम्म, हम्म. अच्छा, म्हणजे मुखवटे, नुसता मुखवटा हवा असेल तर तसा पण मिळेल तुम्हाला, आणि बॉडी हवी असेल, आता कायकांकडे गौराई जी असते ती उभी असते, कायकांकडे बसलेली असते, तर तुम्हाला उभ्यामध्ये इथे दिसत असेल.
तर
हे जे आहे उभ्या, तर हे फायबरमध्ये आहे की POP?
हां, हे पण पूर्ण फायबर मटेरियल आहे आणि ह्यात POP पण अवेलेबल आहे आपल्याकडे.
अच्छा. हम्म, हम्म, हम्म.
3.5 फुटापासून 4.5 फुटापर्यंत आपल्याकडे हाईट्स अवेलेबल आहेत. आणि ह्याच्यामध्ये अजून एक साईज प्रकार आहे अमरावती साईज, त्याचा एक पाय पुढे असतो आणि असाच अकोलामध्ये पण आहे, त्याचा पण एक पाय पुढे असतो.
ती साडी नेसवल्यावरती ती तशी दिसते ती ग्रीन.
साडी नेसलं की अशी दिसते, त्याचा एक पाय पुढे आणि असं आतमध्ये खोचायला वगैरे जागा आहे.
अच्छा, म्हणजे हां हां, म्हणजे हा जो पाय पुढेवाला आहे बॉडी, त्याच्यामध्ये अशीच साडी नेसवली जाते का?
हां हां, ह्याचा एक अशीच नेसवली जाते असं नाही, तुम्ही नॉर्मल पण नेसवू शकता.
हां हां, नॉर्मल नेसू शकता. हां हां.
पण आपल्याला जर पाय पुढे असलेला असं काही करायचं असेल तर त्याच्यासाठी चांगला ऑप्शन आहे.
अच्छा, बरं.
ही वजनाला खूप हलकी असते फायबरमध्ये आणि हे ऑप्शनल ब्लाऊज असतं. तुम्हाला जर तुमच्या साडीचा कुठला मॅचिंग ब्लाऊज घालायचा असेल तर ह्याचे हात सेपरेट होतात, तर तुम्ही ते घालू शकता.
अच्छा, म्हणजे हां, म्हणजे आपल्याकडली साडी असेल आणि त्याचा ब्लाऊजही तुम्हाला घालायचा.
तुम्हाला जो हवा तो ब्लाऊज हां घालायचा असेल तर घालू शकता. हे ऑप्शनल असतं, मॅचिंग नाही झालं, मॅचिंग करायचं असेल तर दुसरे घालू शकता.
हम्म, हम्म, हम्म. बरोबर.
आणि ही वजनाला हलकी असते आणि वॉशेबल मटेरियल आहे, ब्रेक व्हायचे चान्सेस नसतात.
अच्छा, हां, म्हणजे आपण वॉश पण करू शकतो आणि इझिली गौराई सण झाल्यानंतर रॅप करून ठेवू शकतो.
हां हां, रॅप करून माघारी ठेवू शकता, त्याला
हां, म्हणजे जशीच्या तशी बॉडी ठेवायला पाहिजे असं नाहीये, तर वेगवेगळे पार्ट्स काढून.
पार्ट्स करून ठेवू शकता. हे इथून सेपरेट होतं, हात सेपरेट होतात, चेहरा वेगळा असतो, तर ते वेगवेगळं होतं.
बरोबर. आणि
ह्याच्यामध्ये आपल्याकडे डबल पाटामध्ये पण आहे, ज्यांना डबल पाट हवे असतात ते डबल पाटामध्ये आहे.
अच्छा, म्हणजे पाटामध्ये पण तुम्हाला मिळून जातील.
हां,
इथे सिंगल पाट आहे, इथे डबल पाट आहे.
सांग,
हां, आणि हे आहेत ना, ह्यांची बोटं सुट्टी होतात, इथून अंगठी वगैरे घालायला.
त्याला अंगठी घालता येते.
अच्छा, हां हां, म्हणजे बोटांमध्ये गॅप आपल्याला दिसते, म्हणजे ज्वेलरी आपण घालू शकतो जशी आवडीची ज्वेलरी आहे तशी.
हां, इथे घालू शकतो. हां, त्या गौरीला घातली आपण इथे.
अच्छा, म्हणजे इथे आपण बघू शकतो की इथे अंगठी घातलेली आहे, तर बोटं सुट्टी आहेत, तुम्ही तुमच्या ह्यानी अंगठी काही ज्वेलरी जी आहे ती घालू शकता.
अंगठी, हां,
आणि आपल्याकडे ज्वेलरी पण मिळते.
ज्वेलरी पण आहे आपल्याकडे.
हां हां. आणि कसं आहे म्हणजे रेट कसं आहे ज्वेलरीचं वगैरे?
आणि ज्वेलरी 30 रुपयापासून स्टार्टिंग रेट आहे, रिझनेबल रेटमध्ये भेटेल.
अच्छा, म्हणजे रिझनेबल रेटमध्ये आपल्याकडे.
मुखवटे पण 300पासून स्टार्ट आहेत.
आणि मुखवटे पण 300पासून स्टार्ट आहेत.
सगळ्यात कमी रेंज 300ची आहे.
ही POPचे मुखवटे आहेत सगळे, हे 300पासून पुढे आहेत अवेलेबल.
हां हां हां. अच्छा, म्हणजे हे वाले जे आहेत ते
ते 400चे आहे.
हे 400, हे 300.
400चे. हां हां. मग ह्याला आधीच त्यांनी ज्वेलरी डिझाईन करून ठेवलेलीच आहे.
दागिने वगैरे आहे. हां, हे POPमध्ये अवेलेबल आहेत. POPमध्ये पण अमरावती पॅटर्न आहे, छोटी साईज, मोठी साईज.
हम्म, हम्म. अच्छा, मग अमरावती पॅटर्न म्हणजे तुम्ही टिकलीवरून हे करता का?
नाही, अमरावती पॅटर्न
अमरावतीला आपण सगळे ओरिजिनल दागिने घालू शकतो. त्याला कानाला वगैरे होल ऑलरेडी दिलेले असतात.
अच्छा. हां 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 हां.
आणि हा जो चेहरा आहे, चेहऱ्याची जी डिझाईन आहे त्याला ते मोस्टली अमरावतीमध्ये डिझाईन झाले.
याला खळी वगैरे आहे,
अच्छा, हां हां.
ह्याच्यामध्ये पण दोन प्रकार येतात, तो लेन्सवाला आहे, विदाऊट लेन्सवाला आहे.
त्यामुळे त्याला
हा लेन्सवाला आहे.
हां, हा विदाऊट लेन्समध्ये आहे.
वेगवेगळे पॅटर्न आहेत आणि त्याच्यामध्ये.
काय काहींच्या ठिकाणी बाळं ठेवायची पद्धत आहे.
अच्छा.
हां, जसे हे बाळ ठेवलेत, गणपती आणि गौराईच्या पुढे बाळ बसवतात, तर ही मुलगी मुलगा असं बसवतात काय काय.
हां हां हां. अच्छा, हां.
त्याचा पण फुल सेट पण अवेलेबल आहे आणि नुसते मुकुट हवे असतील तर ते पण अवेलेबल आहेत.
हम्म, हम्म.
POP आणि फायबर दोन्हीमध्ये भेटतील.
म्हणजे हे पण बाळांचंच आहे.
हां,
हां. आणि हे कसे आहेत, स्टार्टिंग प्राइस काय आहे ह्याची?
ही 500पासून आहे.
हां हां.
ह्याच्यामध्ये POP ही आहे आणि ही फायबरमध्ये. ही छोटी साईज आहे ती POP आहे आणि ही फायबर आहे.
अच्छा, ही POPची आहे. हां हां हां. ही फायबरची.
ह्याला पण कानाला होल वगैरे सगळे ज्वेलरी घालायसाठी आहे.
हां, म्हणजे ज्वेलरी आपण घालू शकतो.
ह्या हाफ बॉडी आहेत, ह्या फायबर आणि POPमध्ये दोन्हीमध्ये अवेलेबल आहेत. आणि ह्याच्यात वेगवेगळे साईज पण आहेत.
अच्छा.
काय काहींच्या साईज स्टँडची हाईट मोठी छोटी असते ना, त्यानुसार बॉडीची हाईट साईज पण वेगवेगळ्या अवेलेबल आहेत.
हम्म, हम्म. अच्छा, म्हणजे हाफ बॉडी जी आहे ती अशा स्टँडवर बसवणार.
हां, स्टँडवरती बसवता, स्टँडला साडी घालून हा बॉडी रेडी करतात.
हां हां हां. म्हणजे तुम्हाला जर ती तशी बॉडी घ्यायची नसेल तर तुम्ही स्टँड आणि असे हाफ बॉडी पण घेऊ शकता.
हां, तर स्टँड पण अवेलेबल आहेत. हां,
आणि मग ह्या हाफ बॉडीची कशी काय रेंज आहे?
POP
ही POPमध्ये 800 रुपयेपासून स्टार्टिंग आहे, फायबरमध्ये 2500पासून स्टार्टिंग आहे.
अच्छा, हां हां.
हे छोटं स्टँड आहे, छोट्या हाईटचं. हे बसलेली गवर करण्यासाठी वापरतात. ह्या स्टँडनी आपण हाफ बॉडी ठेवून बसलेली गवर तयार करू शकतो.
अच्छा, हां.
हां, आणि मग तिथून पुढे वेगवेगळ्या हाईट्समध्ये अवेलेबल आहेत, 3 फुटापर्यंत स्टँड आपल्याकडे.
हम्म, हम्म. मग हे उभी गौराई जर पाहिजे असेल तर मोठे स्टँड आणि बसलेली गौराईसाठी छोटे स्टँड.
हां, ह्याच्यावरती उभी गौराईसाठी हे आहेत आणि बसलेली गौराईसाठी हवं असेल तर ते.
आता आपण स्टँडवरून जी गौराई जी आहे त्याला ती कशी सजवायची ते आपल्याला ह्या मॅडम दाखवणार आहेत. तर पहिलं त्या साडी नेसून घेतात गौराईची.
इथे पहिल्या प्लेट्स चालू आहेत. ह्या सगळ्या ज्या साड्या आहेत पाठी त्या तुम्हीच नेसवलेल्या आहेत.
हो,
अच्छा, हां हां.
तर गौराईला साडी नेसवता येत नव्हती, त्याच्यासाठी आपण मूर्ती आणायला लागलो. गौराईची जास्तीत जास्त लोक मूर्ती घेऊन येतात, पण साडी नेसवण्याचं टेन्शन जे आहे ते ह्या मॅडमनी तुमचं टेन्शन मुक्त केलेलं आहे. कारण आता एकदम इझी झालेलं आहे साडी नेसवणं. फक्त प्लेट्स करायच्यात, हा स्टँड घेतल्यानंतर फक्त प्लेट्स करायच्या आहेत आणि साडी नेसवून तयार होणार आहे. आता तुम्ही थोड्याच वेळात बघाल की मस्त एक छानशी अशी गौराई तुम्हाला दिसणार आहे. आणि
अच्छा, ही परफेक्ट त्या स्टँडमध्ये बसते आतमध्ये.
वरचा छोटा मुकुट आहे.
मग हे आपल्याला स्टँड जे आहे ते स्वस्तामध्ये पडणार ना? बॉडीपेक्षा स्टँड स्वस्त पडणार आपल्याला गौराईचं.
हां,
आणि इथे मुखवटा बसवलेला आहे. खूप सोपी, म्हणजे एक 10 मिनिटाच्या आतमध्येच त्यांनी गौराईला तयार केलेली आहे. आता दागिने घालतात त्या. दागिन्यांसाठी पण त्यांनी अरेंजमेंट केलेली आहे. होल पडलेले आहेत कानाला, नाकाला.
इथे होल आहे, इथे बिंदीसाठी होल आहे.
अच्छा, वरती बिंदी लावण्यासाठी पण होल आहे, लावू शकतो.
हां, आणि जर पदर घ्यायचा असेल तर तो पण इथे असा पिन लावून ॲडजस्ट होतो.
बरोबर. मग आतमध्ये अडकून राहतात का?
हां, अडकून राहतात.
हा, अडकून राहिलं. पण आता सध्या वरून गणपती.
हां,
हे आतून पण टाकता येतं, हे वालं.
आतून म्हणजे पाठीमागून का?
पाठीमागे नाही, इथून आतमध्ये हात
नाही, आतमध्ये
अच्छा, हा मुखवट्याच्या आतमधून.
घालून
हां हां, पहिलं मग कानातले घालायला लागतील.
ह्याच्यात ना, तर ह्याच्यात प्रेस होतो.
अच्छा,
हां, चालेल ना, घ्या ना.
किंवा आपण आतमधून, मुखवट्याच्या आतमधून पण कानातले टाकू शकतो.
आतून पण टाकू शकतो, पण ते जर असं आतमध्ये हात घालायला अवघड आहे तर हे पण आतमध्ये राहतं आणि
हां हां बरोबर. हे रबर जे आहेत पाठीमागचे ते त्या होलमध्ये अडकून राहतात. थोडंसं प्रेस करून अडकले. छान सुंदर असे गौराई जी आहे ती तयार झालेली आहे. आता इथे तुम्हाला बिंदी लावायची आहे किंवा खोपा लावायचं असेल तर तुम्हाला इथे हां होल आहे आणि खोप्यामध्येच तुम्ही पदर पण अडकवू शकता.
हां खोप्याला पण इथे आहे, इथे बिंदी आहे.
अशी अरेंजमेंट पूर्ण केलेली आहे. आणि ही जी गौराई आहे आपली उभी गौराई तयार झालेली आहे, खूप छान अशी. आणि हे ह्या पूर्ण सेटला तरी किती खर्च येणार? की म्हणजे तुम्हाला जर साडी नाही, फक्त साडी नाही येणार ह्याच्यामध्ये आणि ज्वेलरी, स्टँड, मुखवटा आणि ती जी हाफ बॉडी आहे ह्याचं जर आपण कॅल्क्युलेशन केलं तर किती येणार ह्याच्यामध्ये?
हे जवळपास तुम्हाला 3400पर्यंत पूर्ण सेट होईल फायबरचा.
अच्छा, फायबरचा 3400 आणि POPचा घ्यायला गेलं तर?
हां, त्याच्यामध्ये हाफ बॉडी 800 रुपयाची येते, खालचं स्टँड 300 रुपयाचं, असे तुमचे 1200 रुपयेपर्यंत पूर्ण बॉडी होईल. आणि मुखवटा तुमच्या आवडीनुसार 300पासून स्टार्टिंग आहे, 300, 400, 450, जसा मुखवटा हवा असेल तसं.
अच्छा, स्टार्टिंग आहे, बरोबर. हां, तुम्हाला जसा मुखवटा घ्यायचा असेल तसं इथे आपल्याला जर पदर घ्यायचा आहे तर कसा घेणार? आता नुसता पदर तर नाहीच राहणार, त्याच्यामुळे त्या सांगतायत की कशा पिन, you pin घेतलाय ना इथे?
हां, नॉर्मल पिन कुठली पण असेल तर इथे होल आहे, त्याच्यामध्ये हे राहतं, मग पदर सारखा पडतो वगैरे असं होत नाही, पदर राहतो.
हां, अच्छा, सेट राहतो. हां, आणि पदर बरोबर. आणि आपली गौराई जी आहे ती तयार झालेली आहे.
स्टँडच्या गौरीसाठी पावलं पण आहेत. जे स्टँडवाल्या गौरी असतात त्यांना पावलं नाही तसं काही काहींना वाटतं, त्यामुळे मग ते पावलं असं लावून
अच्छा, म्हणजे पावलांचं पण हां अरेंजमेंट त्यांनी, बरोबर.
हां त्या मूर्तीला पूर्ण रूप येतं पाय असल्यामुळे.
हां, आणि एक्स्ट्रा काही ज्वेलरी असेल, बांगड्या असेल, तोडे असेल तर तुम्ही हातामध्ये घालू शकता.
घालू शकतो.
अंगठी ह्याच्यासाठी अंगठीची सिस्टीम नाही आहे, म्हणजे तुम्हाला ते बॉडीमध्येच ही जी आहे त्याच्यामध्ये अंगठ्या घालू शकता.
ह्याला नाही.
हे तोडे आहेत, आपण तोडे घालू शकतो. आता ह्या गौराईला हिरव्या बांगड्या घालायच्या आहेत तर मग काय करायचं आपण?
सगळ्यात मोठा जो बांगडीतला नंबर असतो का तो ह्याच्यामध्ये बसतो व्यवस्थित.
अच्छा
आणि अजून एक आहे बांगडीमध्ये ह्या स्प्रिंगवाल्या,
अच्छा, स्प्रिंगवाल्या बांगड्या.
हां ह्या अशा निघतात हां लेअरनी, तर त्या सिंगल सिंगल लेअरनी परत बसतात त्याच्यामध्ये.
हां हां, एक एक बरोबर, सिंगल सिंगल लेअरनी निघणार त्या. अच्छा, म्हणजे तशा तुम्ही हिरव्या बांगड्या वापरू शकता. म्हणजे ही एक आयडिया युनिक आहे थोडी, तर तसं पण करू शकता.
हां, हे एक आहे, नाहीतर मोठा गाळा बसतोच, तो नॉर्मल बसतो.
मोठा गाळा. हां हां. आता इथे आपल्याला गौराई सजवलेल्या दिसतात आणि ह्या गौराई ह्या मॅडमने सजवलेल्या आहेत. तर ह्याच्यामध्ये साड्यांची तुम्ही एक पॅटर्न बघा की वेगवेगळ्या प्रकारच्या साड्या, प्रत्येक गौराईला वेगवेगळ्या प्रकारच्या साड्या नेसवलेल्या आहेत.
तर कसं मला सांगाल का ह्याच्यामध्ये थोडंसं?
हां, हे फुलसेटच्या गौराई असल्यामुळं त्याच्यामध्ये जागा असते की आपण काष्टा वगैरे तयार करू शकतो.
बरोबर. फुल सेट म्हणजे ह्या गौराईंमध्ये, हां, म्हणजे ह्याच्यामध्येच तुम्ही अशा साड्या नेसू शकता.
हां, ह्या गौराई. हां,
आता जे स्टँडमध्ये तुम्हाला गौराई दाखवली, ही जी आहे ती स्टँडची गौराई आहे. तर ह्याच्यामध्ये नॉर्मल साडी प्लेट्सवाली, म्हणजे आपल्या ज्या नॉर्मल मिरीवाले साड्या येतात त्याच तीच नेसवली जाते.
साडी.
आणि ह्या सेटची जी साडी आहे, ही जी बॉडी आहे ह्याच्यामध्येच अशा साड्या नेसवल्या जातात.
हां,
आता ह्याच्यामध्ये मग तुम्ही हा काष्टा नेसवलेला आहे.
हा काष्टा आहे. नॉर्मल आपण काष्टा घालतो तोच काष्टा आहे, फक्त ते पाठीमागे खोचतात, ते काट येण्यासाठी पुढच्या पद्धतीने नेसवली आहे.
बरं. हां. अच्छा, हां हां हां, बरोबर.
ही नॉर्मल आपली सहावारी साडी आहे.
बरोबर. ही सहावारी साडी आहे.
हां, हा पण काष्टा आहे.
हां. हम्म.
देवीला जसं काट वगैरे करून तयार करतात तसा.
हम्म, हम्म, हम्म. हम्म, हम्म.
ही साऊथ इंडियन घागरा साडी आहे.
बरोबर.
ही पण नॉर्मल सहावारी साडी आहे.
नॉर्मलच आहे.
हां, आणि ही काटवाली आहे, जिच्या इथे काट काढलेत, मला नाव नाही माहिती.
आणि ही? हां. अच्छा, म्हणजे ती ब्राह्मणी टाईप जी साडी असते तशी साडी आहे.
हां
आणि दुसरं म्हणजे ह्या साड्या आता तुम्ही नेसवलेल्या आहेत तुमच्याकडून.
हां,
समजा आता ग्राहकांची अशी हे असेल की आमची साडी नेसवायची आहे, मग त्यांनी ती साडी आणून तुम्हाला नेसून, हां, नेसवली जाईल.
देतो देतो. हां, साडी आणून दिली तर नेसवून देऊ शकतो. हे असं बाळाच्या बॉडीला शिवलेले कपडे पण आपल्याकडे अवेलेबल आहेत.
आणि ह्याचा मुखवटा जो आहे तो इथे आहे.
ते आहेत फायबर आणि POPमध्ये.
हां हां.
हे असं.
आणि ह्याचे दागिने ह्याचे तुम्ही रेडी करून देणार. आणि ह्याच्यामध्ये कपड्यांमध्ये इथे बघा, कपड्यांमध्ये मग तुम्हाला म्हणजे असंच पॅटर्न येणार की फ्रॉक वगैरे की कसं?
हां, फ्रॉक्स पण आहेत आणि असाही आहे.
हां. अच्छा
मुलांमध्ये धोती भेटते,
अच्छा, मुलांमध्ये पण. हां, ते वेगवेगळ्या कलरमध्ये आहे की
वेगवेगळ्या कलरमध्ये भेटेल.
हां हां, हे आपल्या
आणि बाळांचे कपडे आपल्याकडे रिझनेबल रेटमध्ये अवेलेबल आहेत, ट्रेडिशनल लुकमध्ये.
कपडे आहेत.
आता आपण वळूया गौराईंच्या दागिन्यांकडे. वेगवेगळ्या प्रकारचे दागिने पण आपल्याकडे अवेलेबल आहेत. जसं की हा मोठा हार आहे, हा नऊपदरी हार आहे. हे चंद्रहार टाईप मंगळसूत्र आहे, ह्याला पोहे हार म्हणतात. ही ठुशी आहे, ही पारंपरिक ठुशी आहे. बांगड्या अवेलेबल आहेत आपल्याकडे.
हे तोडे जे आहेत ते वेगवेगळ्या साईज मध्ये आहेत की कसं एकच आहे?
नाही, एकाच साईजमध्ये हे असं स्प्लिट होऊन बसतं व्यवस्थित.
एकच साईज मध्ये. हां हां हां.
नथी अवेलेबल आहेत वेगवेगळ्या.
अच्छा, वेगवेगळ्या नथी आहेत, म्हणजे पारंपरिक पण आहेत आणि फॅन्सी पण आहेत.
हां, पारंपरिक पण आहेत, डिझाईनमध्ये आहेत वेगवेगळ्या.
हां.
ज्वेलरी 30 रुपयांपासून स्टार्टिंग आहे आपल्याकडे, मग घेईल तशी वेगवेगळी प्राईस अवेलेबल आहे.
अच्छा. हम्म, हम्म, हम्म.
ठुशी, ही गादी ठुशी आहे.
हम्म.
मग अशी सिंपलवाली ठुशी हवी असेल तर सिंपलवाली ठुशी पण आहे आणि आपल्याकडे गादी ठुशी पण मिळून जाईल. आणि झुमके पण आहेत वेगवेगळे.
हां, झुमके वेगवेगळ्या पद्धतीचे आहेत.
हां, झुमके आहेत.
हे असा मोठा कर्णहार पण आहे, कर्णवेल.
अच्छा. हम्म हम्म.
देवींना खूप छान दिसतो.
बरोबर. आणि हां हां, म्हणजे ह्याच्यामध्ये वेगवेगळे डिझाईन आपल्याला मिळून जाईल.
नाही. हां, हे आहे.
हां. आणि
हे चंद्रहार आहे. आता सध्या ही डिझाईन खूप चालते.
ट्रेंडिंग आहे, बरोबर.
हां, ट्रेंडिंगमध्ये चंद्रकोर चंद्रहारची.
हां. हम्म हम्म. आणि कोल्हापुरी साज पण आपल्याला इथे.
हां, कोल्हापुरी साज आहे.
बरोबर. आणि हे
वेगवेगळे हार अवेलेबल आहेत. हे गणपतीची बाली आहे.
अच्छा.
गणपतीला.
हां हां, म्हणजे गणपतीला घालण्यासाठी बाली आहे. काय कशी स्टार्टिंग प्राइस काय त्याची?
30 रुपीजला आहे ही. हां,
अच्छा, 30 रुपयाला. खूप सुंदर.
ही बिंदी आहे. गोल्ड डिझाईनमध्ये आहे, पानाच्या डिझाईनमध्ये आहे.
हम्म हम्म हम्म. बरोबर. आणि ह्यांची प्राइस काय आहे स्टार्टिंग?
60 रुपये.
अच्छा. ह्याच्यामध्ये वेगवेगळे तुम्हाला हार दिसून येतील. ह्या डिझाईन्स आहेत.
आपल्याकडे कंबरपट्टे पण अवेलेबल आहेत, ते गौराईला घालतात. आणि आपण पॅन इंडिया सगळीकडे डिलिव्हर करतो गौराई. जसे हवे असेल तसे व्यवस्थित बबल रॅप करून पाठवतो.
अच्छा, हे असं बबल रॅप करून म्हणजे हे खूप सेफ्टी आहे, कुठे ब्रेक होण्याचे चान्सेस नाही आहे.
नाही आहेत,
हां. आणि मग कुठे कुठे आपला सेल होतो दादा?
नाही, आम्ही गुजरातला वगैरे पाठवतो. गुजरातला, कर्नाटकला आता सध्या ऑर्डर गेलेली आहे.
अच्छा, इतक्या लांबून लांबून आपले सेल ऑर्डर येतात.
हां हां, ऑर्डर येतात. हां, जिथे जिथे म्हणजे जिथे ऑर्डर असते तिथे आपण हे सेल करतो.
हां हां हां.
आणि म्हणजे जसे
हम्म हम्म.
सेफली जातात.
व्हॉट्सअपवरती वगैरे जर तुम्ही ॲड्रेस पूर्ण शेअर केला तर तसे त्या हिशोबाने तुम्हाला येतील, ते घरपोच भेटून जाईल.
बरोबर. येईल. हां हां, म्हणजे तुम्हाला एखादी समजा डमी बॉडी आवडली किंवा मुखवटा आवडला तर तो.
हां, फायबरचं फक्त आम्ही डिलिव्हर करतो.
अच्छा.
POP break होते डिलिव्हर करताना, त्यामुळे आम्ही फायबरचं डिलिव्हर करतो.
बरोबर. हम्म हम्म. बरोबर. अच्छा.
हो.
तर इथे आजची ही ज्योतिर्लिंग कला केंद्र यांची व्हिडिओ तुम्हाला आवडली असेल आणि तुम्हाला जर गौरींचे मुखवटे, गौरींची फुल बॉडी, हाफ बॉडी जर ऑर्डर करायची असेल तर मी ह्यांचा नंबर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते, तर तुम्ही त्यांना नक्की कॉन्टॅक्ट करा आणि लवकरात लवकर बुकिंग करा, म्हणजे तुम्हाला तुमच्या घरपोच ही जी ऑर्डर आहे ती येऊन जाईल. आणि व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, म्हणजे ही व्हिडिओ सगळ्यांपर्यंत पोचेल. आणि व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा आणि जे कोणी आपल्या चॅनलवरती नवीन असेल त्यांनी सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका आणि बेल आयकॉन दाबा, म्हणजे असेच छान छान व्हिडिओ तुम्हाला बघायला मिळतील. तर असंच भेटू आता आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत छान छान राहा आणि आमचे व्हिडिओ बाय.